नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी सोनाली Idol class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Saravsanch एक पॉईंट दोन यामधील प्रश्न क्रमांक एक, तीन, पाच व सहा ही सोडवणार आहोत. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दोन, चार व दहा ही सोडवलेली आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ठीक आहे, तर चला आपण प्रश्न क्रमांक एक सोडवायला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. यामधील ऑल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामुळे काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला आपण प्रश्न क्रमांक एक सोडवायला सुरुवात करूया. पहा, येथे काय दिलंय, खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडांच्या लांबी दिल्या आहेत, त्यावरून कोणत्या आकृतीत किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे ते ओळखा. पहा, येथे त्यांनी आपल्याला तीन त्रिकोण दिलेले आहेत आणि तिन्ही त्रिकोणांची नावेही सारखी आहेत. त्रिकोण क्यू पी आर आणि या त्रिकोणामध्ये एक किरण आहे, तो आहे पी एम. तर कोणत्या आकृतीमध्ये किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. आता या त्रिकोणाचा विचार करूया. पहा, या त्रिकोणामध्ये कोन पी याचे दोन भाग झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही हा त्रिकोण घेतला तर त्याच्यामध्ये पण कोन पी आहे आणि हा त्रिकोण घेतला तर त्याच्यामध्ये पण कोन पी आहे. ठीक आहे, या कोन पी मुळे या बाजू क्यू आर चे दोन भाग झाले. तर सर्वात अगोदर आपण हे लिहून घेणार आहोत. पहा, येथे मी लिहिते क्यू एम छेद एम आर. ठीक आहे, क्यू एम छेद एम आर. आता क्यू एम छेद एम आर, क्यू एम ची किंमत किती आहे तीन पॉईंट पाच. ठीक आहे, एम आर ची किंमत किती आहे एक पॉईंट पाच. जर आपण हे पॉईंट काढले आणि याला भाग घालवला तर आपल्याला किती मिळेल, पहा येथे लिहिते मी पस्तीस भागिले पंधरा. जर याला भाग घालवला आपण पाचाने तर किती मिळेल, पाच साता पस्तीस आणि पाच त्रिक पंधरा, म्हणजे सात छेद तीन आपल्याला हे मिळालं आहे. आपण याला म्हणूया समीकरण एक. ठीक आहे, आता क्यू एम छेद एम आर आपण घेतली म्हणजे सुरुवात आपण क्यू पासून केली आहे, तर दुसरं गुणोत्तर लिहिताना आपण क्यू पी छेद पी आरच घ्यायचं आहे. ठीक आहे, ही गुणोत्तरे लिहिताना काळजीपूर्वक लिहायची आहे. ठीक आहे, क्यू पी छेद पी आरच घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, जर तुम्ही आर पी छेद पी क्यू घेतला तर गुणोत्तर हे तीन छेद सात म्हणजे याच्या उलट येईल, आपल्याला असं गुणोत्तर नकोय. ठीक आहे, म्हणून घेताना ज्या बिंदूपासून तुम्ही सुरुवात केली पहिला, ठीक आहे, त्यापासूनच परत घ्यायचंय क्यू पी छेद पी आर. पहा, मी दुसरं गुणोत्तर कसं लिहितेय, क्यू पी छेद पी आर. ठीक आहे, आता क्यू पी ची किंमत किती आहे सात, आणि पी आर ची किंमत किती आहे तीन. जर तुम्ही अगोदर पी आर घेतला असता, ठीक आहे, आर पी घेतला असता तर काय आलं असतं तीन छेद सात, म्हणजे याच्या उलट आलं असतं की जे आपल्याला नकोय. ठीक आहे, याला म्हणूया आपण समीकरण दोन. ठीक आहे, म्हणून हे गुणोत्तर लिहिताना तुम्हाला काळजीपूर्वक घ्यायचंय. पहा आता समीकरण एक व दोन वरून, समीकरण एक व दोन वरून आपण इथे घेऊया एक व दोन वरून. ठीक आहे, आता पहा समीकरण एक ची किंमत किती आहे सात छेद तीन आणि समीकरण दोन ची किंमत किती आहे सात छेद तीन, म्हणजे हे दोन्ही समीकरणाची किंमत कशी आहे सारखी आहे. म्हणून आपण लिहू शकतो एक व दोन वरून क्यू एम छेद एम आर बरोबर क्यू पी छेद पी आर. ठीक आहे, त्रिकोणाच्या कोन दुभागाच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे. का आहे? कारण की या दोन्ही किमती आपल्याला सारख्या मिळाल्या आहेत. ठीक आहे, म्हणून आपण येथे लिहूया म्हणून त्रिकोणाच्या कोन दुभागाच्या दुभाजकाच्या ठीक आहे प्रमेयाच्या व्यत्यासानुसार व्यत्यासानुसार काय लिहिणार आहोत आपण इथे की किरण पी एम, ठीक आहे, किरण पी एम पी एम हा कोन Q P R Q P R चा दुभाजक आहे. ठीक आहे, त्यांनी दुभाजक आहे की नाही हे ओळखायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर येथे दुभाजक आहे. आता पहा, फक्त आपल्याला काळजी काय घ्यायची आहे हे सूत्र लिहिताना, हे गुणोत्तर लिहिताना, ठीक आहे, की ते स्टेप व्यवस्थित लिहिली पाहिजे. ठीक आहे, आता पहा येथे परत काय आहे पहा, हा कोन पी, ठीक आहे, या समोरील बाजू कोणती आहे आर क्यू, याचे दोन भाग झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आता आपण इथे काय घेणार पहिल्यांदा आर एम छेद एम क्यू आणि सुरुवात आर पासून केली म्हणजे दुसरं गुणोत्तर काय घेणार आर पी छेद पी क्यू. ठीक आहे, तर पहा मी सर्वात अगोदर हे घेतेय आर एम छेद एम क्यू, बरोबर. आता आर एम ची किंमत किती आहे पहा सहा आणि एम क्यू ची किंमत किती आहे आठ. जर याला आपण दोन्ही भाग घालवला तर आपल्याला किती मिळेल बेत्रिक सहा आणि बेचौक आठ, म्हणजे तीन छेद चार. याला आपण म्हणूया समीकरण एक. ठीक आहे, आता सुरुवात आपल्याला आर पासूनच करायची, दुसरं गुणोत्तर घेताना आर पासूनच करणार आहोत. पहा म्हणून आर पी छेद पी क्यू ठीक आहे, आर पी ची किंमत किती आहे सात आणि पी क्यू ची किंमत किती आहे दहा. ठीक आहे, याला भाग जात नाही म्हणून हे समीकरण दोन. आता पहा एक व दोन वरून, एक व दोन वरून, आता एक व दोन वरून तुम्हाला यांच्या किमती सारख्या दिसतात आहे का? नाही, म्हणजे हे कसं आहे, दुभाजक आहे का? नाही. ठीक आहे, म्हणून आपण इथे लिहिणार एक व दोन वरून आर एम छेद M Q is not equal to R P छेद पी क्यू. ठीक आहे, हे सारखे नाहीत म्हणून आपण इथे लिहिणार किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक नाही. ठीक आहे, दुभाजक नाही कारण की ह्या किमती सारख्या आलेल्या नाहीत. ठीक आहे, आता पहा, आता तिसरं उदाहरण, तिसरा त्रिकोण पहा, येथे कोन पी त्याच्या समोरील बाजू आर क्यू याचे दोन भाग झालेले आहेत, म्हणजे आपण आता इथे गुणोत्तर काय घेणार, आर एम छेद एम क्यू आणि आर पी छेद पी क्यू. ठीक आहे, पहा इथे काय घेणार आपण, आर एम छेद एम क्यू, आर एम छेद एम क्यू, आर एम ची किंमत किती आहे चार, एम क्यू ची किंमत किती आहे तीन पॉईंट सहा. याला जर आपण भाग घालवला तर आपण इथे पॉईंट झिरो घेऊया, म्हणजे चाळीस छेद छत्तीस मिळाले आणि याला आपण भाग घालवला तर आपल्याला किती मिळेल, चार दहा चाळीस आणि चार नव्वे छत्तीस. ठीक आहे, जर आपण याला भाग घालवला तर आपल्याला किती मिळेल दहा छेद नऊ, याला आपण म्हणूया समीकरण एक. ठीक आहे, आता आर एम छेद एम क्यू झाल्यानंतर आपण दुसरं काय घेणार, आर पी छेद पी क्यू, आर पी छेद पी क्यू. ठीक आहे, आता आर पी ची किंमत किती आहे दहा आणि पी क्यू ची किंमत किती आहे नऊ. ठीक आहे, याला भाग जात नाही, याला म्हणणार आपण समीकरण दोन. ठीक आहे, याला म्हणणार आपण समीकरण दोन, म्हणजे समीकरण एक आणि समीकरण दोन याची किंमत कशी आहे, सारखी आहे, म्हणून आपण म्हणणार एक व दोन वरून. पहा एक व दोन वरून काय म्हणणार आपण, आर एम छेद एम क्यू बरोबर आर पी छेद पी क्यू, म्हणजेच काय, कोन दुभागांच्या त्रिकोणाच्या कोन दुभागाच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार त्रिकोणाच्या कोन दुभागाच्या ठीक आहे प्रमेयाच्या व्यत्यासानुसार प्रमेयाच्या व्यत्यासानुसार आपण काय म्हणू शकतो की किरण किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे. ठीक आहे, दुभाजक आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा प्रश्न क्रमांक एक सोडवलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? त्रिकोण M N P, M N P च्या कोन एन, ठीक आहे, हा कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे. ठीक आहे, आणि त्यांनी एम एन बरोबर पाच दिलेला आहे, पी एन बरोबर सात आहे, एम क्यू बरोबर दोन पॉईंट पाच आहे, तर क्यू पी काढा. ठीक आहे, परत पहा येथे कोन एन, ठीक आहे, कोन एन मुळे बाजू एम पी चे दोन भाग झालेले, एम क्यू छेद क्यू पी. ठीक आहे, आणि आता येथे आपल्याला क्यू पी ची किंमत काढायची, म्हणजे येथे परत आपण कोन दुभागाच्या प्रमेयानुसार हे उदाहरण सोडवणार आहोत. ठीक आहे, तर सरा आपण इथे लिहून घेऊया. अगोदर त्रिकोणामध्ये काय काय दिलेले ते लिहून घ्यायचं आहे. त्रिकोण एम एन पी मध्ये पहा, त्रिकोण एम एन पी मध्ये काय सांगितलेले आहे त्यांनी, कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे. ठीक आहे, कोन एन चा एन क्यू हा दुभाजक आहे, हे त्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता म्हणून कोन दुभागाच्या प्रमेयानुसार, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार प्रमेयानुसार आता इथे आपण काय लिहिणार आहोत पहा, एम क्यू छेद क्यू पी. ठीक आहे, एम क्यू छेद क्यू पी, सुरुवात आपण एम पासून केली आहे, म्हणजे परत आपण काय घेणार, एम एन छेद एन पी. ठीक आहे, बरोबर एम एन, ज्या बिंदूपासून सुरुवात केली आहे नंतर पण तुम्हाला तोच घ्यायचा आहे. ठीक आहे, एम क्यू छेद क्यू पी. ठीक आहे, आणि नंतर लिहिताना पी एन घ्यायचा नाही. ठीक आहे, एम पासूनच सुरुवात करायची, एम एन छेद एन पी. ठीक आहे, एम एन छेद एन पी. ठीक आहे, आता पहा एम क्यू ची किंमत किती आहे, दोन पॉईंट पाच. क्यू पी माहिती नाही, तो आपल्याला काढायचा आहे, आहे तसा लिहिला. एम एन ची किंमत किती आहे, पाच, आणि एन पी ची किंमत किती आहे, सात. आता याचा आपल्याला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार. तर पहा पाच गुणिले क्यू पी म्हणजे पाच क्यू पी बरोबर सात गुणिले दोन पॉईंट पाच. ठीक आहे, आता हा पाच इथे गुणतोय, इकडे येताना तो काय होईल, भागेल, म्हणजे क्यू पी बरोबर सात गुणिले दोन पॉईंट पाच भागिले पाच. ठीक आहे, आता जर याला भाग घालवला तर पहा पाचा पाचा किती होतात पंचवीस, म्हणजे पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पॉईंट आहे म्हणून आपण इथे घेणार झिरो पॉईंट पाच. ठीक आहे, पहा इथे मी स्टेप करते, म्हणजे क्यू पी बरोबर काय येणार सात गुणिले झिरो पॉईंट पाच. ठीक आहे, आणि जर याला यांचा गुणाकार केला सात पाचा पस्तीस आणि पॉईंट आहे म्हणजे तीन पॉईंट पाच. ठीक आहे, क्यू पी ची किंमत आपल्याला किती मिळाली तीन पॉईंट पाच. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा प्रश्न क्रमांक तीन सोडवलेला आहे. ठीक आहे, आता पहा प्रश्न क्रमांक पाच, समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये बाजू ए बी समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू डी सी. जर ए पी ए पी बरोबर किती आहे पंधरा, पी डी बरोबर बारा, क्यू सी बरोबर आहे चौदा, तर बी क्यू काढा. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय काय दिले ते लिहून घेऊया. इथे त्यांनी काय सांगितलंय, समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये, पहा इथे लिहिते मी समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये त्यांनी काय सांगितलंय, बाजू ए बी समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू डी सी. ओके, बाजू ए बी समांतर बाजू काय आहे पी क्यू समांतर बाजू डी सी. ठीक आहे, हे ऑलरेडी त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. येथे आपण काय करणार आहोत, तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांचा गुणधर्म वापरणार आहोत, त्यानुसार आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. पहा मग येथे काय येणार, ए पी छेद पी डी बरोबर आणि बी क्यू छेद क्यू सी. ठीक आहे, पण येथे काय लिहिणार तीन म्हणून तीन समांतर रेषा. ठीक आहे, या तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका छेदिका यांच्या गुणधर्मानुसार यांच्या गुणधर्मानुसार पहा ते गुणोत्तर काय येणार आता ए पी छेद पी डी, ए पी छेद पी डी बरोबर बी क्यू छेद क्यू सी. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला किमती घालायच्यात. पहा ए पी ची किंमत किती आहे पंधरा, पी डी किती आहे बारा, बरोबर बी क्यू किती आहे काढायचं आहे आपल्याला आणि क्यू सी किती आहे? चौदा. आता यांचा आपण परत काय करणार आहोत? तिरकस गुणाकार. ठीक आहे, म्हणजे बारा बी क्यू बरोबर चौदा गुणिले पंधरा. ओके, आता बी क्यू बरोबर बारा इथे गुणतोय, इकडे येताना काय होईल? तो भागेल, छेद बारा. ठीक आहे, तर जर आपण याला दोन्ही भाग घालवला, पहा बेसक बारा, बेसाती चौदा, परत आता याला तिन्ही भाग जाईल, तीन दुने सहा, तीन पाची पंधरा. ठीक आहे, म्हणजे इथे राहिला काय? बी क्यू बरोबर, पहा बी क्यू बरोबर सात गुणिले पाच छेद दोन. ठीक आहे, पहा इथे लिहिते मी, म्हणजे बी क्यू बरोबर साता पाचा पस्तीस छेद दोन. आता याला आपण दोन्ही भाग घालवला, पहा बे के बे, ठीक आहे, खाली राहिला एक, बे साती चौदा, खाली राहिला एक, घेतला पॉइंट, बे पंचे दहा. ठीक आहे, म्हणजे सतरा पॉइंट पाच. बी क्यू ची किंमत आपल्याला किती मिळाली? सतरा पॉइंट पाच. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा प्रश्न क्रमांक पाच सोडवलेला आहे. पहा आता प्रश्न क्रमांक सहा काय आहे? आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून क्यू पी काढा. पहा येथे त्रिकोण एम एन पी दिलेला आहे, त्यामध्ये एम एन ची किंमत आहे पंचवीस, एन पी ची किंमत आहे चाळीस, एम क्यू बरोबर आहे चौदा आणि आपल्याला हा क्यू पी काढायचा आहे. ठीक आहे, आता येथे परत आपण काय करणार आहोत? त्रिकोणाच्या कोनदुभागाचे प्रमेय वापरणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया. पहा त्रिकोण एम एन पी मध्ये, ठीक आहे, आता येथे त्यांनी काय दिलेलं आहे? कोन एन एन क्यू हा दुभाजक आहे. ठीक आहे, आता इथे आपण लिहिणार त्रिकोणाच्या कोन दुभागाच्या प्रमेयानुसार, त्रिकोणाच्या ठीक आहे कोन दुभागाच्या प्रमेयानुसार प्रमेयानुसार. ठीक आहे, आता परत आपण काय करणार आहोत? ज्या कोनासमोरील बाजू आहे, ठीक आहे, ज्या कोनामुळे समोरील बाजूचे दोन भाग झाले त्याचं गुणोत्तर आपल्याला सर्वात अगोदर लिहायचंय. म्हणजे आता इथे आपण एम क्यू छेद क्यू पी लिहिणार आणि सुरुवात एम नी केली म्हणजे दुसरं काय घेणार आपण? एम एन छेद एन पी. पहा इथे लिहिते मी एम क्यू छेद क्यू पी, ठीक आहे, बरोबर एम एन, एम नी सुरुवात करायची आहे परत आपल्याला छेद एन पी.
ठीक आहे, आता पहा म्हणून एम क्यू ची किंमत किती आहे चौदा. ठीक आहे, आणि क्यू पी आपल्याला काढायचा आहे, बरोबर. एम एन किती आहे पंचवीस आणि एन पी किती आहे चाळीस. आता परत आपल्याला याचा काय करायचा आहे तिरकस गुणाकार. पहा पंचवीस क्यू पी बरोबर चाळीस गुणिले चौदा. आता हा पंचवीस इकडे गुणतोय, इकडे येताना तो काय होईल भागेल पंचवीस. ठीक आहे, आता जर आपण याला भाग घालवला, आपण पाचानी भाग घालूया बघा, पाचा पाचा पंचवीस, पाच आठ चाळीस. ठीक आहे, म्हणजे क्यू पी बरोबर किती राहतात ते आठ गुणिले चौदा छेद पाच. ठीक आहे, आता आठ गुणिले चौदा, ठीक आहे, चौदा आठ किती एकशे बारा, एकशे बारा भागिले पाच. ठीक आहे, आणि जर याला पाचनी भाग घालवला, पाच दुने दहा, खाली राहतो एक, परत पाच दुने दहा, ठीक आहे, खाली राहिले दोन, इथे घेतला पॉइंट, इथे घेतला शून्य, पाच चौक वीस म्हणजे बावीस पॉईंट चार. ठीक आहे, बावीस पॉईंट चार. क्यूपी ची किंमत आपल्याला किती मिळाली बावीस पॉईंट चार. ठीक आहे, अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक सहा देखील सोडवलेला आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आता आपला प्रश्न क्रमांक सात, आठ, नऊ आणि अकरा हे राहिलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते मी सोडवणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉन आहे यावरती क्लिक करा, त्यामधील ऑल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. Thank you.